I News.
सटाणा शहरात दिव्य प्रतिष्ठान या सामाजिक मंडळाच्या वतीने ताहाराबाद रस्त्यावर माणुसकीची भिंत या सामाजिक उपक्रमाचा शुभारंभ आज करण्यात आला. सटाणा शहरातील बागलाण दिव्य प्रतिष्ठान या सामाजिक मंडळातर्फे ताहाराबाद रस्त्यावर माणुसकीची भिंत या सामाजिक उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पोलीस अधीक्षक सोनाली कदम यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रांत अधिकारी प्रवीण महाजन, तहसीलदार प्रमोद हिले, पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना प्रांताधिकारी प्रवीण महाजन यांनी उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले. सद्यस्थितीत समाजातील दुर्बल घटकांना आधार देण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे वापरण्यायोग्य जुन्या वस्तू, कपडे असतील त्या या ठिकाणी आणून द्याव्यात. त्या वस्तू, कपडे समाजातील गरजू घटकांना कामी येतील. त्यामुळे अधिकाधिक शहरवासियांनी या उपक्रमात सहभाग घ्यावा असे आवाहनही प्रांत अधिकारी प्रवीण महाजन यांनी केले.
दिव्य बागलाण प्रतिष्ठान सटाणातर्फे हा जो उपक्रम आजपासून त्यांनी राबवलेला आहे की नको असेल ते द्या आणि हवे ते घेऊन जा, अतिशय चांगली अशी संकल्पना आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असे काही व्यक्ती आढळतात की त्यांच्याकडे इतक्या थंडीमध्ये पांघरायला सुद्धा काही नसतं किंवा घालायला काही कपडे नसतात. तर आपल्या ब बऱ्याचशा लोकांकडे असलेले कपडे ते इथं स्वतः फेकून देतात किंवा जाळून टाकतात, तर ते काही लोकांच्या कामात येऊ शकतात आणि ज्यांना ती त्याची खरी गरज आहे त्यांना ते वापरता येऊ शकतात. अतिशय चांगली संकल्पना आहे. या उपक्रमाला मी आज शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बागलाण दिव्य प्रतिष्ठानच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज दिव्य बागलाण प्रतिष्ठानच्या वतीने एक माणुसकीची भिंत, एक सामाजिक उपक्रम या आपल्या मंडळाने या ठिकाणी राबवलेला आहे. या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक साहेब या ठिकाणी आलेत आणि त्यांनी आपल्या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी केलं. या मंडळाच्या वतीने या गावातील सर्व नागरिकांना आमचं विनंती आहे की तुमच्याकडे ज्या गोष्टी नको आहेत त्यामध्ये कपडे असतील, स्वेटर असतील, यासारखे जे कपडे लागत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही इथं देऊन जा. आणि ज्या गरजू लोक आहेत, ज्या एवढ्या थंडीमध्ये त्यांना पांघरण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे, ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्या मंडळाच्या वतीनं मी आपणा आपणास विनंती करतो की आपण आमच्या मंडळाला सहकार्य करायचं आहे आणि जुने जे कपडे आहेत ते इथं देऊन द्यायचे आहेत. ठीक आहे. आज सन्माननीय तहसीलदार साहेब आले, त्यांचंही या मंडळाच्या वतीनं मी त्या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. Thank you.
I News.